जोरदार शक्ती प्रदर्शन करत संजोग वाघेरे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. मावळ लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज दाखल केला असून हनुमान जयंतीचा मुहूर्त साधत मारुतीरायाचे दर्शन घेत हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. यावेळी त्यांच्यासमवेत युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे, काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष आमदार संजय जगताप, आमदार रोहित पवार, आमदार बाळाराम पाटील, खासदार अमोल कोल्हे, मावळातील ज्येष्ठ नेते माऊलीभाऊ दाभाडे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजोग वाघेरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मावळ लोकसभा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. या निवडणुकीमध्ये विजयाची मशाल पेटवण्याचा संकल्प कार्यकर्त्यांनी केला आहे. मागील 10 वर्षात मावळ लोकसभा मतदारसंघात ठोस अशी 10 कामे देखील ज्यांनी केली नाहीत, अशांना त्यांची जागा दाखवून देण्याची ही निवडणूक असल्याची भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली.
शिवसैनिक बसलेले असताना एकच आठवण करून देतो भावांनो.
Bureau report, News 46 Raigad, Akurdi.
तो विनाकारण पेटत नाही आणि एकदा का पेटला तर कुणाच्या बापाच्या न भिजत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.